लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर Shivner Prime घेऊन येत आहे एक विशेष कार्यक्रम, मी खासदार बोलतोय.
नमस्कार, मी अशफाक पटेल, शिवनेर प्राईममध्ये आपलं स्वागत. शिवनेर प्राईमचा विशेष कार्यक्रम मी खासदार बोलतोय. या कार्यक्रमाच्या निमित्तानं आज आपल्यासोबत आहेत विघ्नहर सहकारी साखर कारखान्याचे संचालक संतोष नाना खैरे यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत आणि नेमकी त्यांना या लोकसभेबद्दल काय वाटतं हे आपण जाणून घेणार आहोत. ना नमस्कार, शिवनेर प्राईममध्ये आपलं स्वागत. सध्या लोकसभा इलेक्शन लागलेलं आहेत, तर याबद्दल या ठिकाणी आपल्या तालुक्याचे उमेदवार अमोल कोल्हे उभे आहेत, त्याचबरोबर गेले 15 वर्ष खासदार असणारे शिवाजीराव आढळराव पाटील उभे आहेत, तर याबद्दल तुम्हाला नेमकी काय वाटतं?
खरं तर लोकसभेचं बिगुल वाजलेलं आहे आणि शिवसेना भाजप युतीचे उमेदवार शिवाजीदादा आढळराव पाटील यांना उद्धव साहेबांनी पुन्हा एकदा या ठिकाणी संधी दिलेली आहे. मला एवढंच या ठिकाणी सांगायचं आहे की गेली 15 वर्ष खासदारांना काम करताना आपण जनतेने पाहिलेलं आहे. सर्वसामान्य माणसापर्यंत पोचण्याचं जे खऱ्या अर्थानं घराघरात मनामनात जे पोचलेत ते प्रत्यक्षात पोचलेत, टीव्हीच्या माध्यमातून पोचलेले नाही आहेत. एक खासदार झाल्यानंतर प्रत्येकाच्या घरापर्यंत पोचणं, प्रत्येकाच्या घराघरात, प्रत्येकाच्या मनामनात हे पोचणं हेच खरं दादांचं. आज लोकं सांगतायत समोरचा उमेदवार घराघरात पोचलाय, पण तो टीव्हीच्या माध्यमातून पोचलाय आणि आमचे खासदार प्रत्यक्ष लोकांपर्यंत त्या ठिकाणी. आणि म्हणून काही लोकं त्यांच्यावर टीका करतायत खासदारांनी काय कामं केली. जर खासदारांनी कामं केली नसती, लोकांनी एकदा निवडून दिलं, दोनदा निवडून दिलं, तीनदा निवडून दिलं आणि चौथ्यांदा चौकार मारणार आहेत. आणि म्हणून कुणी तो प्रश्न दादांबद्दल जे काय फक्त 4 प्रश्न दादांबरोबर विचारले जातात. रेल्वेचं काय झालं, विमानतळाचं काय झालं, बैलबाजाराचं काय झालं आणि बायपासचं काय झालं. पाचवा प्रश्न विरोधकांना विचारायला नाही सर. आता ज्यांना ऐकायला येत नाही, ज्यांना दिसत नसेल त्यांना आमच्यासारखं काही सांगू शकतं, त्यांनी ते डॉक्टरांना प्रश्न विचारावा, जनतेला विचारण्यापेक्षा एखाद्या चांगल्या डॉक्टरांना विचारा, ते त्याचं उत्तर त्यांना देतील. आणि म्हणून ज्यांना खासदारांच्या कामांबद्दल माहिती आहे ती लोकं सडेतोड त्या ठिकाणी उत्तर देत आहेत. आणि ह्या ठिकाणी ह्या वेळेस दादा चांगल्या मताधिक्याने या ठिकाणी निवडून येणार. याचं कारण सांगतो की आपण नुसती लोकसभा ही इलेक्शन मर्यादित खासदारांपुरती किंवा इथला लोकप्रतिनिधी निवडून देण्यापुरती ही इलेक्शन देशाचं भवितव्य ठरवणारी इलेक्शन असती. ह्या देशाचं नेतृत्व सक्षमपणे कोण करेल, ह्या देशाला कोण विकासाकडे नेईल, ह्या 130 कोटीच्या जनतेचं रक्षण कोण करीन, आणि एकमेव नेता सेना भाजपचा पंतप्रधानाचा उमेदवार ज्यांनी 5 वर्ष चांगलं काम केले त्या नरेंद्रजी मोदी साहेब पुन्हा एकदा त्या ठिकाणी बसले पाहिजेत. कारण माझं समोरच्यांना विचार नाही की तुमचा पुन्हा पंतप्रधान कोण, उमेदवार कोण आहे का पंतप्रधान कोण होणार आहे हे पहिले त्यांनी सांगावा आणि मग जनतेपुढं जावा, हे माझं त्यांना त्या ठिकाणी आव्हान आहे.
नक्कीच तुम्ही या ठिकाणी सांगता की दादा त्यांच्या कामावर निवडून येतील, पण सध्या जर पाहिलं की तुम्ही ज्या ठिकाणी राहता नारायणगाव किंवा आपल्या तालुक्याचा उमेदवार म्हणून त्या ठिकाणी अमोल कोल्हे उभे आहेत, तर तालुक्याचा किंवा आपल्या गावचा उमेदवार म्हणून तुम्ही अमोल कोल्हेंना काय सांगाल?
आता मी गावचा उमेदवार म्हणून मला त्यांना शुभेच्छा देणे आहेत, पण 23 मेला ज्यावेळेस पेट्या फुटतील त्यावेळेस तुम्हाला ते पाहायला चित्र मिळणार आहे आणि त्यावेळेस तुम्ही मला प्रश्न विचारा, त्यावेळेस मी त्याचं उत्तर तुम्हाला देईल.
नक्कीच या ठिकाणी तुम्ही या प्रश्नाला योग्य ती बगल दिलेली आहे आणि त्या माध्यमातून 23 तारखेला जे काही निकाल लागेल त्या ठिकाणी तुम्ही त्यावेळी त्याचं उत्तर द्यायला तुम्ही या ठिकाणी सांगितलं आहे. पण सध्या जर पाहिलं की नारायणगावमध्ये तो आपला जो काही प्रश्न तुम्ही म्हणजे 4 प्रश्नाच्या व्यतिरिक्त प्रश्न नाही, परंतु इकडं पश्चिम पट्टा जर पाहिलं की त्या ठिकाणी तालुक्याच्या पश्चिम पट्ट्यात असेल, पूर्व पट्ट्यात असेल, पाण्याची समस्या गंभीर आहे. तर याबद्दल तुम्हाला काय वाटतं की नुकतेच कारखान्याचे जे काही चेअरमन आहेत त्यांनी त्या ठिकाणी आंदोलन केलेलं आहे आणि त्या कारखान्याचे तुम्ही एक घटक आहात, तर त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
शेवटी जुन्नर तालुका हा कृषीप्रधान तालुका आहे आणि शेतकऱ्यांसाठी शेतकरी शेवटी या पाण्याच्या निगडीत त्या प्रश्न आहे आणि म्हणून शेतकऱ्यांच्या पाण्यासाठी लोकप्रतिनिधीच्या मागं उभं राहणं हे कर्तव्य आहे. आणि म्हणून आज आपला तालुका 5 धरणं आपण म्हणतो, परंतु नियोजन योग्य नसणे किंवा पाऊस कमी झाला आहे हे सगळा फटका आपल्या शेतकऱ्यांना या ठिकाणी बसतोय. आणि खऱ्या अर्थानं ज्यावेळेस आपण उपाशी आणि खाली लोकांना पाणी जाते त्याचं नियोजन कुठंतरी झालं पाहिजे. आणि म्हणून तालुक्यातला शेतकरी हळहळतोय, आपल्याला समोर पाणी दिसते पण ते आपल्याला मिळत नाही. ह्या नियोजनासाठी आम्हाला पाणी कोठा ठेवून तुम्ही खाली पाणी द्या, आम्ही म्हणत नाही सगळं पाणी आम्हाला द्या, पण आमचं नियोजन करून तुम्ही खालच्या लोकांना पाणी द्या, हीच शेतकऱ्यांची सर्वसामान्यांची मागणी आहे. आणि ही मागणी मागत असताना सर्व नेते मंडळी त्या ठिकाणी शेतकऱ्यांच्या पाठीशी उभी राहत आहेत.
सर्व मंडळी त्या ठिकाणी शेतकऱ्यांच्या पाठीशी उभे राहतात, पण तरीही पाणी सोडलं जाते, तर याला जबाबदार कोण आहे?
आता याला जबाबदार कोणी? आता परत परत तोच प्रश्न येतो की शेवटी ज्या शासकीय यंत्रणा त्या धरणांचं नियोजन करत असतं किंवा पाण्याचं नियोजन त्या ठिकाणी करत असतं आणि खऱ्या अर्थानं याचं नियोजन कालवा समिती करत असते. आणि मग कालवा समितीमध्ये ज्यावेळेस हे पाणी एवढं पाणी सोडणार आहे हे त्याविषयी तालुक्याच्या लोकप्रतिनिधीला माहीत नव्हतं का, का डिंबे धरणातून एवढं पाणी सोडणार आहे, होतं ना माहिती. आणि मग तिथं जर बोलले असते, तिथंच जर त्यांनी हे केलं असतं तर कदाचित त्याला कडून काहीतरी हे मिळालं असतं. परंतु तिथं त्यांनी मान्य केलं आणि इथं आल्यानंतरही सुद्धा जर काय आरडाओरडा केला, शेतकऱ्यांना दाखवलं मी तुमच्या बाजूने, नंतर पाणी थांबलं का हो? सुटलंच ना, आजही पाणी चालू आहे. आणि मग सगळं हे मागताना जे सर कालवा समितीला जर सगळे अधिकार आहेत तर तिथं खऱ्या अर्थाने त्यांनी भांडलं पाहिजे होतं आणि तिथंच ते पाणी आमच्यासाठी एवढा राखीव कुठं ठेवा. त्याच्यानंतरही तुम्हाला मी सांगतो की हे पाणी सोडले म्हटले की येडगावच्या धरणात ते पाणी स्टॉक करणार आहे. आता येडगावच्या धरणातून पाणी कुठं चालले?
मग येडगावच्या धरणातलं पाणी त्यांनी थांबवायला पाहत होतं, तिथं तरी हे करायला पाहिजे होतं ना. आणि म्हणून कुठेतरी चुकीची दिशाभूल करून लोकांना ते समजतंय आणि म्हणून माझा कोणाचा आरोप नाही आहे, परंतु उगाच शासकीय जो निर्णय घेतला कालवा समिती, त्यावेळेस सगळे लोकप्रतिनिधी तुम्ही त्या ठिकाणी हजर होता, हे तुम्हाला माहिती असताना इथंच लोकांना तुम्ही समजून सांगायला पाहिजे. उगाच पाणी सोडायचं म्हणून शेवटी शेतकऱ्यांना एवढं नियोजनाचं माहिती नसतं आणि म्हणून आज जे पाण्याचं नियोजनाचा थोडासा अभाव आहे हा ठिकाणी.
तुम्ही 23 तारखेला अमोल कोल्हेंचं जे काय असणार ते तुम्हाला दिसेल, आता तुम्ही मला सांगितलं. परंतु जर पुढचा प्रश्न माझा असा आहे की अमोल कोल्हे असतील की अमोल कोल्हेंचे एकंदरीत कुटुंबीय असतील, यांचं सामाजिक कामात काय योगदान आहे का किंवा एकंदरीत समाजामध्ये काय योगदान आहे?
खरं तर तो अभिनेता म्हणून इथं शाळा दहावी झाल्यानंतर तुम्हाला वाटतं शहरात शिक्षणासाठी गेला, आता अभिनेता म्हणून तो काम करतोय. तसं स्थानिक अमोल कोल्हे नारायणगावचे आहेत, कुटुंब मोठं आहे, काही कुटुंब त्यांचे चुलत बंधू बिंधू त्यांच्या समाजकारणामध्ये आहे. परंतु जेकडं लोकसभेची उमेदवारी ज्यावेळेस आपण लढतो त्यावेळेस आपल्या तालुक्यामध्ये तेवढा प्रभाव आपला असावा लागतो किंवा शेजारच्या तालुक्यामध्ये लागतो, तसा त्यांचा प्रभाव आता मी सांगण्यापेक्षा, मी ऐकण्यापेक्षा हे खरं तर त्यांनी जनतेला सांगितलं पाहिजे आणि जनते त्यांनी बोललं पाहिजे. मी त्या कोल्हे कुटुंबाचा तसा गावामध्ये हे, पण लोकसभा ही मर्यादित गावापुरती नाही आहे, ही 6 तालुक्यांची लोकसभा आहे. त्याच्यामुळं हा प्रश्न त्याचं उत्तर खऱ्या अर्थाने त्यांनी दिलं पाहिजे. आम्ही समाजामध्ये काय योगदान दिले, आम्ही समाजामध्ये काय आले हे ते सांगतील ना.
पण तुमचे त्यांच्या घराशी एक फॅमिली रिलेशन आहे, त्यांच्या घराशी तुमचा संवाद आहे, तर या निमित्तानं त्यांचं काही योगदान आहे असं तुम्हाला वाटतं का?
असं आता वैयक्तिक मी तर सांगितलं, त्याचे वडील एरिकेशनमध्ये कामाला असल्यामुळं अमोल तसं शिक्षणानिमित्त शहरामध्ये जे झालं आहे, वैयक्तिक तसं संपर्क तसा कमी आहे, परंतु या मालिका असेल किंवा किल्ले संवर्धनच्या माध्यमातून थोडं त्याचा या तालुक्याशी संपर्क होता.
तर अमोल कोल्हे हे आपल्या गावाचे आणि तालुक्याचे भूमिपुत्र असल्यामुळे त्यांच्याशी तुमची भेट काही झालेली आहे का आणि त्यावेळेस एखादा प्रसंग काही सांगता येईल का?
आता मी तर तुम्हाला वारंवार सांगितलं की मी 10वीपर्यंत असताना त्याला शाळेत जाताना या ठिकाणी पाहिलेले, त्याच्यानंतरचा कार्यकाळ त्याचा सगळा शिक्षण बाहेरगावी झाले, तिकडेच तो अभिनेता म्हणून झाला. जास्त त्याचा माझा संपर्क नाही, कारण तो माझ्यापेक्षा लहान असल्यामुळं मी काही त्याच्या बॅचबरोबरच नाही, त्याच्या बॅचबरोबरचे सर्व सहकारी त्यांच्याबरोबर त्याचा संबंध चांगला आहे, पण माझा आमची ओळख चांगली आहे पण संपर्क कमी आहे.
नक्कीच संपर्क कमी आहे तुम्ही सांगितलं या ठिकाणी. अमोल कोल्हे हे तालुक्याचे आणि एकंदरीत आपल्या नारायणगावचे भूमिपुत्र आहेत आणि त्याच्यामुळं नारायणगाव जर सध्या जर पाहिलं तर ग्रामपंचायत शिवसेनेची सत्ता आहे, तर या ठिकाणी शिवसेनेला असेल किती लीड भेटू शकतो की अमोल कोल्हेला त्या ठिकाणी लीड भेटेल?
आता ह्या प्रश्नाचं उत्तर खरं तर आपण इथून मागच्या इलेक्शन सगळ्या पाहिलेल्या आहेत. नारायणगावकर हे सातत्यानं शिवसेनेच्या मागं आहेत आणि म्हणून कुठल्याही इलेक्शन असो शिवसेनेला नारायणगावमधून कायम मताधिक्य भेटलेलं आहे. आणि आता मी तुम्हाला मगाशीच सांगितलं आहे की मी याचं उत्तर 23 तारखेलाच तुम्हाला पाहायला मिळेल आणि 23 तारखेला तुम्ही तुम्हाला हा प्रश्न विचारेल त्यावेळेस याचं उत्तर मी तुम्हाला चांगल्या पद्धतीने त्या ठिकाणी देऊ. कारण नारायणगाव हे नेहमी शिवसेनेच्याच पाठीशी राहिलेले आणि शिवसेनेलाच मतदान करेल.
तालुक्याचा जर विचार केला तर तालुक्याचा अमोल कोल्हे यांचा प्रचाराची धुरा ही अतुल बेनकेंवर दिलेली आहे. त्याचप्रमाणे खासदार शिवाजीराव आढळराव पाटील यांच्या प्रचाराची धुरा त्या ठिकाणी बाबू पाटीलवर दिलेली आहे. तर या निमित्तानं कोण सरस ठरला असं तुम्हाला वाटतं?
खरं तर जो तो आपल्या पक्षाचा त्या ठिकाणी प्रचार करत असतो. आता ह्या गोष्टी जर मला विचारलं तर शेवटी लोक ज्यांचा संपर्क आहे, ज्यांच्या संकटकाळी ज्यांच्यावर आपण धावून जातो त्यांच्या कामासाठी किंवा लोकांच्या ज्या अडीअडचणीला धावून जातो, नेहमी लोकांच्या संपर्कात असतो, असा व्यक्ती मग तो तुम्हाला कोण आहे, सरपंच असतील त्या ठिकाणी आम्ही असू. सातत्यानं नारायणगावच्या लोकांच्या संपर्काशी, लोकांच्या आनंदामध्ये दुःखामध्ये सामील होण्यासाठी किंवा विकास कामामध्ये आम्ही सातत्यानं पुढं आहे. नारायणगावमध्ये माझा आजही आहे की इथून माझं इलेक्शन लागलं म्हणून मी म्हणत नाही, इथून मग आज जे सेनेनी कामं केल्यात, राष्ट्रवादीने नारायणगावमध्ये एखादं काम त्यांचं सांगावं ह्या 5 वर्षातलं, लोक आज सातत्याने याचाही विचार करणारे आहेत आणि म्हणून लोक उद्या काही झालं तर लोक ही आमच्याच पाठीशी राहील हे ठामपणे मी त्या ठिकाणी सांगतो.
नक्कीच धन्यवाद नाना, आपण या ठिकाणी आमच्याशी संवाद साधला आणि आपण प्रखरपणे आपले जे काही प्रश्न आहेत, जे काही दादांचं काम चालू आहे, अमोल कोल्हे यांच्याबद्दल तुम्ही या ठिकाणी माहिती सांगितली आणि त्या माध्यमातून ज्याचा लोकसंपर्क आहे, जो जनतेमध्ये गेलेला आहे, तो नेता निश्चित निवडून येईल अशी भूमिका आपण या ठिकाणी मांडली. तर या शिवनेर प्राईमचा मी खासदार बोलतो या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपण आमच्याशी संवाद साधला त्याबद्दल आपला धन्यवाद. या पुढच्या काळात आपण भेटणारच आहोत, तोपर्यंत प्रेक्षकांनो तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत राहा शिवनेर प्राईमचा विशेष कार्यक्रम मी खासदार बोलतोय. धन्यवाद.
Shivner Prime type करून सबस्क्राईब करा, घंटीच्या बटनावर टिक करा, लाईक करा आणि शेअर करा.